नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लॅनेटची स्थिती, पोझिशन ही ठरलेली आहे आणि ह्या पोझिशननुसार तुम्ही नावं कशी लक्षात ठेवणार आहोत त्यासाठी एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. जसं की बघा, इथे दिलेलं आहे the earth is the third planet from the sun. सनपासून अर्थ तिसऱ्या क्रमांकावरती आहे. तर याचप्रमाणे तुम्हाला तशी नावं कशी लक्षात ठेवायची हे आज आपण बघणार आहोत. तर एक सोपा सेंटेन्स आहे, वाक्य आहे, ते कोणतं आहे ते जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तर सूर्यापासून प्रत्येक प्लॅनेटची पोझिशन तुम्ही बघू शकता, तुमच्या लक्षात राहणार आहे. सेपरेट असं लक्षात ठेवायची गरज नाही आहे. एक सेंटेन्स जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तर सिरियल वाईज तुम्ही प्लॅनेटची नावंसुद्धा लक्षात ठेवणार आहात. तर ते सेंटेन्स कुठलं? आता ह्या वाक्यामध्ये my very elegant mother just served us nuts, ह्या वाक्यामध्ये प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला जे अक्षर आलं आहे, लेटर आलं आहे, त्याने आपल्या प्रत्येक प्लॅनेटची सुरुवात होते. बघितलं तुम्ही, एमचं मर्क्युरी, व्हीचं वेनस, ईचं अर्थ, एमचं मार्स, जेचं ज्युपिटर, एसचं सॅटर्न, यूचं युरेनस आणि एनचं नेपच्यून. आलं की नाही? बरोबर आहे की नाही? तर फक्त हे सेंटेन्स जरी तुम्ही लक्षात ठेवलं ना तरी तुम्ही प्रत्येक प्लॅनेटची नावं लक्षात ठेवणार आहे. किती सोपं आहे. त्यामुळे हे सेंटेन्स लर्न करा आणि यानुसार तुम्ही प्लॅनेटची नावंसुद्धा सिरियल वाईज लक्षात ठेवू शकता आणि तुम्हाला ज्या त्या प्लॅनेटची पोझिशनसुद्धा समजू शकते. समजलं? तर आवडला असेल व्हिडिओ तर पटकन लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे.